नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dipali Suryavanshi आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय सुंदर कविता, गोमू माहेरला जाते. ही कविता इयत्ता सातवीच्या पुस्तकातील आहे. चला तर मग या कवितेला तालबद्ध करूया. ऐका, वाचा, म्हणा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. दावा कोकणची निळी निळी खाडी, दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. बघवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, सोडून दे रे खोड साऱ्या, शिडात शिरे रे अवखळ वाऱ्या, शिडात शिरे रे अवखळ वाऱ्या, शिडात शिरे रे अवखळ वाऱ्या. जणी धरणीला गलबत टेकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा.